नाही नाही खरं म्हणजे हे व्यवसाय आहे माझा आणि तो सं आठ वाजता नऊ वाजता बंद होतो तो बंद झाल्यावर शोरूम बंद झाल्यावर काही लोक आले आणि इथं वॉचमन सोडून कोणच नव्हतं हो जो जे काही सिक्युरिटीवाले रात्री असतात ते तर त्यांना त्यांनी सांगितले की आम्ही असं असं आलो त्यांचा मला फोन आला की इथं काही लोकं पोलीस आलेत आणि काही त्यांच्यावर अधिकारी आहेत त्यांनी ठीक आहे त्यांचं काम करायला आले असतील त्यांना बघू तर बाकी माझं त्या अधिकाऱ्यांशी काहीच बोलणं नाही झालं किंवा त्यांनी पण मला काही संपर्क करायचा असं काही सांगितलं नाही इथं कोणच नव्हतं आणि त्याच्यामुळं ते आत आले गेटमधून आत आले शोरूममध्ये आले शोरूममध्ये त्यांनी चेक केलं सगळं काय त्यांना करायचं होतं ते आणि माझ्या सिक्युरिटीवाल्यानी थोडं कॅ मोबाईल लावून शूटिंग करायचा प्रयत्न केला तर ते ओरडले की शूटिंग नाही करायचं वर आले वर सगळीकडं बघितलं आणि एक तासाभरात ते निघून गेले जाणीवपूर्वक केलं जाते असं आपल्याला म्हणायचं नाही आता मी असं कसं म्हणणार जाणीवपूर्वक कारण मला ह्या गोष्टीचा कधी अनुभव नाहीये पहिल्यांदाच माझ्याकडे घडलं आणि त्यांनी मला हे पण नाही सांगितलं का आलो एक मी आता सकाळी मग माझ्या वकिलांनी पण त्यांना फोन केला आज सकाळी की असे असे लोक आले होती तर ते, ते म्हणले हो आमच्याकडे तक्रार आली कोणाची आली काय आली म्हणले नाही ते आम्ही सांगत नाही पण आमच्याकडे तक्रार आली की इथून काय ए... वाटप वगैरे चाललंय म्हणून आम्ही ते असेल चेक करायला की कि त्यांनी तपासणी केल्यानंतर आपल्याला काय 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 त्यांनी वगैरे असे काहीच नाही त्यांची आमच्याशी काही संपर्क नाही काही पेपर दिला नाही ते कोण अधिकारी होते हे मला माहीत नाही कारण ची काय जेवढी काय कॅपॅसिटी आहे तेवढं त्यांनी ते, ते, ते केलं बारामतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका झाल्या लोकसभेच्या झाल्या विधानसभेच्या झाल्या परंतु अशी तपासणी झाली नव्हती पहिल्यांदाच अशा पद्धतीची तपासणी झाली काय काय आता तुम्हाला माहितीये कि बीजेपीची काम करायची पद्धत कशी त्या पद्धतीने ते करताय त्याला मी काय करू शकतो निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोन ठिकाणी असेल ना निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकार आहे आणि त्याच्यामुळं इथं पण उमेदवाराच्या धंद्यावर झाली नटराजचा उमेदवाराशी काही संबंध नाही असं मला वाटतं जाणीवपूर्वक मतदारांचं लक्ष विचलित करण्यासाठी केलेला हा प्रयोग आहे मी तसं नाही म्हणणार मतदारांचाशी काही संबंध नाही आम्ही आपला आम्ही कायदा पाळणारे लोक आहे नाही लक्ष नाही कसं आता मी तुम्ही बोलणारच नव्हतो पण फारच फोन यायला लागले म्हणून आपला सांगावं काय हो, आम्ही कायदा पाहणारे मी टॅक्स पेअर आहे दरवर्षी टॅक्स भरतो आणि माझा व्यवसाय करतो त्याच्यामुळं मी मतदारांचा याशी संबंध धरणार नाही ठीक आहे त्यांना चेक करायचं त्यांनी केलं संपूर्ण तालुक्याचा दौरा आपण केला गाठी बिटी घेतल्या सभा देखील झालेल्या एकंदरीत तालुक्याचा दौरा केल्यानंतर आपल्याला काय नाही हे चांगलं आहे लोकांमध्ये उत्साह आहे आणि जे काय लोकसभेला झालं ते परत करायची त्यांची तयारी आणि त्या तयारीमध्ये ते आहेत ते दिसेल तुम्हाला नाही माझं आणि मोठ्या बहिणीचं खरं म्हणजे ती दादाकडं दादाचा व्यवसाय बघते त्याच्यामुळं तुम्ही आपण समजू शकता मी जास्त काही बोलणार नाही मोठी बहीण आहे पण ती दादाचा व्यवसाय बघते दादाच्या ज्या केसेस चाललेल्या आहेत त्याचं पण ती बघते त्याच्यामुळं तो आपण समजू शकतो अजितदा आई आहे याचा त्यांना कितपत फायदा होऊ शकतो नाही आई आई आहे आई काही मतदारांच्या ह्याच्यात नाही ती सत्याऐंशी वर्षाची आहे तिचा एवढा तुम्ही वापर करता ह्याचं मला वाईट आहे ठीक आहे ठीके आई आहे माझी पण आई आहे त्याची पण आई आहे मला खरं कल कल्पना नाही आहे पण आईने गेल्या वीस पंचवीस वर्षात आम्हाला कधी पत्र नाही लिहिलं त्याच्यामुळे तिने लिहिले का नाही मला शंका आहे कसं आहे ती सत्याऐंशी सव्वी शहाऐंशी पूर्ण सत्याऐंशी चालू आहे तिच्यावर ट्रीटमेंट चालू आहे दादानी स्वतःच सांगितलं ती ट्रीटमेंट थांबवून जर तिला इथं आणलं एक आठ दिवसासाठी चार दिवसासाठी आणि ठीक आहे आता पंचवीस तारखेला तिला परत ते नेणार आहेत आणि तिची ट्रीटमेंट कम्प्लीट करतील कोकण नाही आता तो त्याचा प्रश्न आहे मी काय सांगणार कारण मी तर तिला आग्रह केला नसता तबेत ती तिची तब्येत बघून कारण मी जेव्हा तिला भेटलो तेव्हाच ती म्हटली मला दोन पावलं चालता पण येत नाही एवढी मी दमली रे कंटाळे या ट्रीटमेंटला असं तिचं माझं बोलणं झालं आणि तेव्हा मी तिला म्हटलं काही बारामतीत असं समजतं की तुला सभेला नेणार आहेत काही झालं तरी म्हणजे नाही मी हलू शकत नाही मी कुठले ते जाते पण तेव्हा तिथं दिसली मला आश्चर्य वाटण्यापेक्षा तिचं वाईट वाटलं कारण एका ठराविक वयानंतर शहाऐंशी सत्त्याऐंशी वर झाल्यावर आपल्या बऱ्याच गोष्टी परस्वाधीन असतात आणि आपली मुलं मुली जे काय सांगतात तसं सा आपल्याला वागावं लागतं त्याला आपल्याला पर्याय नसतो हे तुम्ही समजून घ्या प्रचार झाला निकाल मला खात्री आहे बारामतीकर शरद पवारांना चा मानतात आणि बारामती ही शरद पवारांची म्हणून ओळखली जाते मध्ये वीस पंचवीस वर्षे त्यांनी कोणाकडं सोपवलेली होती आणि तुम्हाला तेवीस तारखेला दिसाल बारामती परत शरद पवारांचीच आहे शरद पवारांना बारामतीकर निराश करणार नाहीत त्यांच्या ह्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी असं मला वाटतं अजितदा माळेगावच्या सभेमध्ये म्हणाले की साहेबांचे साहेबांचे काही वर्ष झाले त्याच्यानंतर माझे तीस वर्ष झाले आणि नंतर ते एकूण शंभर वर्ष जर पवारांकडेच राजकारण ठेवलं दुसरा कोण चालणार नाही मग तुम्ही आता विचार करायला पाहिजे होता तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना बोलता ते स्वतः पण ते करा ना तुमच्यामध्ये दाखवा ते तुम्ही विचार करायला पाहिजे होता तुम्ही तर आहातच ना साहेबांनीच तुम्हाला निवडलं ना नव्वद साली एक्क्याण्णव साली नाही तुम्ही त्यांच्या सभेला तू तर तिथंच होता त्यांच्या सभेला तिथं जे काय आलेली लोक होते ते कोण होते तुम्हाला माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती कारण मी या सभेत होतो आणि मी तर चार महिनेच आता सुप्रियाच्या इलेक्शननंतर मी इथं आलो हे सगळे जुने खिलाडी आहेत तुम्ही समजू शकता थँक्यू